तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा. नेरळ शहरातील नागरिकांसाठी आजचा दिवस विकासाचा नवा टप्पा घेऊन आलाय. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्यांच्या कामांना अखेर गती मिळाली असून तब्बल एकशे सदतीस कोटी रुपयांच्या रस्ते विकास कामांचं भूमिपूजन आमदार श्री महेंद्र थोरवे यांच्या शुभ हस्ते साई मंदिर नेरळ परिसरात उत्साहात पार पडलं. या कामांमध्ये दामत गेट ते आंबिवली पेशवाई मार्ग रस्त्याचं काँक्रिटीकरण, साई मंदिर ते सुगवे रस्त्याचं काँक्रिटीकरण, तसंच माथेरान स्वागत कमानी नेरळ ते पोहीगाव रस्त्याचं काँक्रिटीकरण या तीन प्रमुख रस्त्यांचा समावेश आहे. या कामांच्या पूर्णत्वामुळे नेरळ शहरातील वाहतूक कोंडी कायमची संपुष्टात येणार असून नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या प्रसंगी बोलताना, कर्जतचा शाश्वत विकास हाच आमचा ध्यास आहे. पर्यटन दृष्टीनं वाढणारा इन्फ्रास्ट्रक्चर, नागरिकांना रोजगाराच्या संधी आणि नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करणं हेच आमचं उद्दिष्ट आहे. ज्यांना काही काम शिल्लक नाही ते केवळ टीका करण्यात वेळ घालवतात, पण आम्ही मात्र जनतेच्या विकासासाठी सातत्यानं काम करत आहोत. तसंच नेरळ रेल्वे गेट परिसरातील वाहतूक कोंडीचा कायमस्वरूपी तोडगा म्हणून इथे उड्डाणपूल बांधण्याचं नियोजन सुरू असून त्यासाठी आवश्यक निधी लवकरच उपलब्ध करून देण्यात येईल असं सांगण्यात आलं. नेरळ बस स्थानकावर प्रवाशांसाठी ई टॉयलेट सुविधा उभारण्याचं नियोजन देखील करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत. तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.